नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता फायनली बृहमुंबई महानगरपालिकेच्या ज्या आपण लिपिक पदाच्या सरळसेवा भरतीच्या मेगा भरती जाहिरातीचा आपण वेट करत होतो मित्रांनो, ती आता फायनली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो आपण एका न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपण संपूर्ण काही माहिती मिळवली होती. मित्रांनो, आता मित्रांनो आपण जाहिरातीच्या माध्यमातून सर्व काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बृहमुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागामार्फत ही संपूर्ण काही माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, बृहमुंबई महानगरपालिकेतील विविध खात्यांच्या आस्थापनेवरील गट क मधील जे की वेतन श्रेणी असणारे आहे 25,500 ते 81,100, ज्यासाठी पे मॅट्रिक्स लेवल M15चा असणार आहे. अधिक अनुन्यायी भत्ते या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक, जे की पूर्वीचं नाव लिपिक होतं, या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. बृहमुंबई महानगरपालिकेचं जे ऑफिशियली संकेतस्थळ आहे, जे की portal.mcgm.gov.in आणि त्यानंतर जे दुसरं जे पोर्टल आहे, जे की mcgm.gov.in, या दोन्ही संकेतस्थळावर जे आहे जे की सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरात दिनांक 20/8/2024 ते 9 सप्टेंबर 2024 या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावर जाहिरातीतील अनुसरून सदर पदासाठीची विहित जे की अर्हता व अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनाचा काटेकोर पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. उमेदवारांच्या मार्गदर्शन कॉल सेंटर भ्रमणध्वनी जो की हा क्रमांक यांनी दिलेला आहे. जर तुम्हाला काही अडचण आल्यास सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत, जे की सोमवार ते शनिवार उपलब्ध असेल. तर अशा प्रकारची त्यांनी शॉर्टमध्ये संपूर्ण काही माहिती दिलेली आहे. तर याची उद्यापासून जे आहे ऑनलाईन पद्धतीनं जे की अर्ज सुरू होणार आहे. तर आपण या पदभरतीचे PYQचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर तुम्ही ते पाहून घेतला तर तुम्हाला या पदभरतीच्या तयारीसाठी तुम्हाला त्याच्या मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीनं व अतिशय त्याचा लाभ होणारा असेल. त्यानंतर पाहूया आपण जे की पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक, जे की पूर्वीचं नाव लिपिक होतं. वेतन श्रेणी जी आहे जे की 25,500 ते 81,100, जे की M15चं तुम्हाला या ठिकाणी वेतन स्तर असणार आहे. रिक्त पदांची संख्या जे की 1846 आहे आणि गट क ची ही पदभरती आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की संपूर्ण काही आरक्षणासहित ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कोणत्या कॅटेगरीचा किती जागा आहे ते सर्व काही या ठिकाणी आराखडा दिलेला आहे. तर सविस्तर जाहिरात मित्रांनो जे की आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु मित्रांनो यामध्ये त्यांनी अजूनही जे की पदासाठीची लागणारी अर्हता किंवा वयोमर्यादा या संदर्भाची अजूनही मित्रांनो ऑफिशियली नोटिफिकेशन दिलेली नाही आहे. तर ती पण मित्रांनो लवकरच जे की यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध झाल्यानंतर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर आपण उपलब्ध करून देऊ. तर मित्रांनो, ही थोडक्यामध्ये शॉर्ट नोटिफिकेशन आहे जे की जाहिरातीच्या पदभरती संदर्भाची आणि जे की मित्रांनो या ठिकाणी जेवढे काही जागा उपलब्ध आहेत त्या संदर्भाची आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये असाल तर मित्रांनो टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला हे सर्व काही अपडेट मिळायचं असतील आणि जर टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या टेलिग्राम ग्रुपची मित्रांनो लिंक आहे, तेथून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण सर्व काही वेळोवेळी महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला देत असतो. जर मित्रांनो ही अपडेट आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.